नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या आवडत्या YouTube channel Money and Stock Market View याबद्दल. आज आपण जाणून घेणार आहेत काही एकदम बेसिक गोष्टी ज्यामुळे आपल्याला शेअर बाजारात यशस्वी होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. तर शेअर बाजारात जर व्य आपल्याला यशस्वी व्हायचे असेल तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे आहे की आपल्याला शेअर बाजारात आपली जी व्यूहरचना आहे ती एकदम स्पष्ट असली पाहिजे. त्यासोबत आपले जे भांडवल आहे ते आपल्याला वाचवता आले पाहिजे. त्यासाठी आपल्याला आपल्या भांडवलाचे दहा भाग करून घ्यायचे आणि ट्रेडिंगसाठी वापरायचे. म्हणजे आपण पाच याच्यात फसलो तरी ट्रेडिंग करायला आपल्याला फिफ्टी पर्सेंट आपले भांडवल हे उपयोगाला येऊ शकते. कोणत्याही <clears throat> विभागामध्ये मर्यादेपेक्षा जास्त ट्रेडिंग करू नका. जसं की एकच प्रकारचे शेअर तुम्ही घेत आहे तर पडले तर ते सगळे एकसोबतच पडतील. त्यासोबत स्व जास्तीत जास्त नफा काढून घ्यायला शिका व ट्रेडिंगची योग्य योग्य दिशेत व्यवहार करायला शिका. अशा तुम्ही या पाच गोष्टींचा उपयोग केला तर तुम्ही एक यशस्वी ट्रेडर व्हायला खूप उपयोग होईल. यासोबत आपण अशा अनेक टिप ह्या पाहणार आहोत आणि त्यानंतर शेअर बाजारामध्ये जे महत्त्वाचे गोष्टी आहेत त्याचाही अभ्यास करणार आहे. त्यासोबत चार्ट पॅटर्न आणि कॅन्डलस्टिकचा सुद्धा अभ्यास करणार आहे. शेअर घेताना कोणत्या गोष्टीचा विचार करायचा हेही पाहणार आहोत. अशीच आपण आपली बेसिकपासून सुरुवात करणार आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.